हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. मी तुमचा Kokani.chetan. स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज मला सुट्टी आहे, आज संडे आहे, त्याच्यामुळे मी आज स्पेशल बघा अशी मच्छी घेऊन आलो. हे ममताने सगळं लावून ठेवलं आहे फ्राय करण्यासाठी मच्छी. हलवा घेऊन आलो, माझी फेवरेट, ममताची पण फेवरेट. आणि बघा ममता भाकऱ्या भाजते इकडे, जेवणाची तयारी चालू आहे. इकडे मस्तपैकी असा रस्सा केला आहे कोलंबीचा. चला मंडळी, आम्ही आता जेवण घेतो. बघा मस्त असा आज जेवण आहे.
आई लांब होती.
चला ममता जेवण घेऊया ना आता पटकन.
हो, पटकन नाही, सावकाश जेवायचं, पटकन कशाला.
आवडीच आहे ना म्हणून.
हो, आवडीच आहे ग, त्याच्यावर पटकन जेवायचंय. या सगळे जेवायला, आम्ही जेवायला बसतोय आता.
येस. चला मंडळी, यांचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही जर रील्स बनवत बसलेलो. ममता पण बघायच्या रील्स बनवते. तसं तर आजचा दिवस गेला थोडा घरीच म्हणजे होतो, सगळ्या कामात नाही, सगळ्या गोष्टीतच गेला दिवस. आणि अनामिका पण इथेच बसली आहे ममताच्या इथे बघा.
आमचा रील्स बनवणं चालू होतं आणि अनामिका बघा, अनामिका पाठच सोडत नव्हती ममताची, तशी बसूनच होती.
ममता इथेच बसली.
ममता तिला इथे घेऊन अशीच रील्स बनवत होती. आणि हे बघा ममता कशी बघा
हाय माझी पिलू चोकुली तो
हे बघा कसं
अनामिकाला
माझी
अनामिकाला
अंगाई गाते बघा
जीव रंगला, तिच्यात
ममता आज
तिला झोप येण्यासाठी.
जीव गुंतला,
आणि ती पण कशी बघा मस्तपैकी झोपली आहे ती
झोपी,
तिच्यात जीव गुंतला.
अनामिका.
ममताला ती झोपी घालते बघा अनामिकाला ममता बघा.
सोनी सोनी सोनू माझी मोनी सोनी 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 माझी पिल्लू आहे ती, खूप छान आहे आमची अनामिका.
अनामिका इकडेच झोपणार आहे ममताच्या कुशीत ना ममता.
अनामिका बघा किती सुंदर सुंदर झोपली अनामिका आमची. तुझ्यात जीव गुंतला सोनू मध्ये माझ्या. नाही काय शकुली झोपली साधू, झोपली साधू. अनामिका इकडे बघ, डोळे उघड, डोळे उघड अनामिका. अनामिका डोळे उघड, अनामिका डोळे उघड.
मंडळी, मला व्हिडिओ एडिट करायला थोडा कमी टाईम मिळतो, त्याच्यामुळे मी असे पार्ट्समध्ये व्हिडिओ टाकत राहतो सगळ्या दिवसांचे मिळून डेली व्लॉग.
अनामिका शना
कॅमेरा कॅमेरा उठून गेलाय.
त्याच्यामुळे तुम्ही प्लीज मला असंच सपोर्ट करत राहा आणि तुम्हाला कसे वाटत आहे ते डेली व्लॉग माझे ते नक्की सांगत राहा तुम्ही.
शूटिंग करतोय, शूटिंग करतोय पिलो, शूटिंग करतोय, शूटिंग. तिकडे बघ, तिकडे कॅमेरामध्ये बघ.
नाईट. माझा व्लॉग इथे सेंड करतो, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
हे याचं वरचं झाकण आहे याचं.
आपण जरा घासून टाकतो ना.
तेच ना.
मंडळी, मी आजचा दिवस जरा बोललो काहीतरी काम
तो बंद केलंस का फवारा तो?
हो,
करूया, तर फिल्टर क्लिनिंगचं मनावर घेतलं.
हे काय रिटर्न पाणी जातं ना.
खूप दिवसापासून चालू होतं की फिल्टर क्लीन करायचा आणि खूप दिवस झाले होते आणि तो माणूस पण अवेलेबल नव्हता फिल्टर क्लीनिंग करणारा, तर विचार केला स्वतःच करूया.
आणि इकडे बघा असं काढलंय चेतनने फायनली तिथून. <laughs> भिंत किती मोकळी वाटते ना. धुवून काढायचं हे बस.
ममता पण बोलली हो चालेल आपण करूया. तर मी बघा पूर्ण फिल्टर काढला आहे आणि पूर्ण सगळं साफ करून घेत आहे.
अशा रीतीने आता हे ठेवलं चेतन स्क्रूड्रायव्हरने काढतोय.
तुम्ही बघा नक्कीच, तुम्हाला पण मदत होईल तुमच्या घरी असा फिल्टर असेल तर क्लीन करण्यासाठी कसा करावा ते, जर कोणाला माहीत नसेल तर.
दोन्ही साईडचं आहे बघा, इथे पण आहे ना स्क्रू, हा पण काढावा लागेल. मग काय दोन्ही काढायचे दोन्ही साईडचे. हे मी पण करते हे. आणि आतमध्ये थोडंसं लिंबू लावून थोडंसं धुवून घ्यायचं ते. बाकी याला साबण किंवा दुसरं काही नाही लावायचं, वापरायचं नाही. <clears throat> हे बघा असं चाललंय आमचं.
हे बघा, असं साईडने स्क्रू असतात, ते खोललं की हे वरचं झाकण ओपन होतं आणि आतमधलं भांडं तुम्ही बघा ओपन केल्यावर मी दाखवतो, ते तुम्ही क्लीन करू शकतात.
क्लीन फिल्टर पण करायला पाहिजे ना. हे बघ असं धूळ बघ कशी जमा झाली वरती, तर जरा आता धुवून घ्यायला पाहिजे.
लिंबू किंवा काही असेल असं नैसर्गिक, त्या वस्तूने तुम्ही ते स्वच्छ करू शकतात भांडं तुम्ही.
दोन्ही साईडने काढल्यावर तेवढंच वरचं असं उचल आणि तिकडे ठेव त्या बाजूला. आणि बघा फायनली बघा बॉक्स कसा दिसतोय आता.
हम्म.
हो, आणि इकडे पाणी किती बघू, हे बघ असं कर थोडंसं, थोडंसंच आहे ना आता.
हो,
हे सगळं काढलंय आम्ही, घेतलंय काढून. क्लीन आहे सगळं मस्त.
हे पाणी काढून ठेवूया त्याच्यात तर.
हे पाणी त्या नळातूनच काढून घेऊया ना जरा बॉटलमध्ये वगैरे.
हम्म.
आणि हे असं वरती हे बघा, जे आपलं पाणी नाही येतं ना, हे बघ इथून पडतं नंतर चेतन, हे बघ असं इथून.
हम्म.
तर ह्याला आपण धुवून घ्या आता काय.
हे बघ, हे असंच असतं का?
हो ते नाही नाही नाही, त्याला हात नकोच लावू,
त्याच्यामध्ये पण बदलतात का काय? त्याच्यात काय नाही बदलत असतं? हे काय असतं म्हणजे?
तेच तर मेन आहे.
पण त्याच्यात काय फिल्टर वगैरे असतं का काय?
<laughs>
अरे क्लोरीन बदलायला नाही लागत त्याच्यात?
तसं सारखं कुठे बदलायचं असतं, मग सारखं बदलतात.
हम्म. नाही, आता आपण ते आपल्याकडे होता बघा फिल्टर आधीचा नॉर्मलवाला, त्यात त्यात ते क्लोरीन पण बदलावं लागायचं ना ते.
तो वेगळा होता. आता चल हे साफ करून घेऊ, चल पटकन.
हे भरून घे.
इकडे बघा चेतनचं काय चालू आहे. हे बघा फिल्टरचं आम्ही क्लिनिंग करतोय, हे बघा असं.
हम्म. हम्म.
आणि ते बघा रोल कसा झालाय बघा, हे बघा असं बदलावा लागतो, हे बघा असं
हे बघा, हे मेन असतं फिल्टरमध्ये.
हो.
हे तर आपण पण चेंज करू शकतो, त्यासाठी कोणाला बोलवायची गरज नाही.
व्हाईट कलरचं असतं ते, आणि नंतर मग कसं होतं ते बघा.
हा रोल बघा किती मातीने खराब झाला आहे.
किती पाणी म्हणजे जरी हे होऊन आलं ना फिल्टर तरी पण बघा हे असं होत राहतं.
असा तो व्हाईट रोल असतो, तो टाकायचा ह्याच्यामध्ये.
हम्म.
हे बघा चेंज केलं आता इकडचं ना,
हो.
ह्याच्याने काढलंय चेतन. हे बघा निघतच नव्हतं बराच वेळ झाला, खूप घट्ट म्हटलं ह्याच्याने काढ ते, गोल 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 फिरव म्हटलं त्याला.
ममता उलट सांगत होती काढायला.
<laughs> नाही नाही आधी मला आधी नंतर मीच म्हटलं या बाजूने फिरवून बघ जरा. हे बघा कसं बस झालं ते आता, त्यात काय तेवढं काय नाही. रोल कुठे आतमध्ये ठेवलास ना,
हम्म. हो.
आधी हे लावून घे आणि मग नंतर मग ते स्क्रूने दोन्ही साईडने ते काढायचं.
तो रोल टाकावा लागेल ना.
हां असं असं आता क्लीन करून घेतो, ह्याच्यामध्ये रोल टाकायचा आणि ते पण जरा आम्ही आता काढणार आहे खाली. आणि एक बार चेतन फायनल इकडे काय करतोय आता बघा, इकडे चेतनचं चालू आहे
बोल.
फिल्टर क्लिनिंग झालेलं आहे फायनली. आणि आता इकडे पण साफसफाई.
परत ते क्लीन करून घेतो, भरपूरच खराब झालं होतं ना एकदम.
हां इकडे जरा मागच्या साईडला करता नाही येत ना, इकडचं मी केलेलं सगळं असं हे बघा त्या दिवशी चकाचक चकाचक.
हो. त्या दिवशी ममता चढलेली वरती, आज मी चढला.
येस चेतन चढलेलं आहे बघा.
चढलो.
सावकाश चेतन, पाय वगैरे घसरेल.
हम्म. आणि प्रोटेक्शन घेऊन चढला.
मी त्या दिवशी अशीच चढले होते ना.
हो.
चला क्लीन केल्यावर चांगलं वाटतं ना.
हो.
इथे बघ ना एकदा.
सावकाश.
तर अशा प्रकारे मी खूप दिवसांनी रखडलेलं जे काम होतं क्लिनिंगचं, फिल्टरचं आणि त्याच्या आजूबाजूचं बघा ही भिंत वगैरे ते सगळं मी क्लीन करून घेतलं.
पाणी सावकाश जास्त वरती नको. बघा किती मस्त क्लीन केले चेतनने, स्वच्छ स्वच्छ, जरा भारी वाटते आता.
त्याच्यामुळे ते एक मोठं काम आज झालं आहे.
काय बस झालं आता ना.
हो.
किती केलं तरी कमीच आहे, धूळ काही कमी होत नाही घरातली आणि येतच राहते सारखी.
हो, पण कसं आपण एकदा त्याला केलंय म्हणून चांगल्यापैकी करता येईल.
तेच ना. त्याला आधीच्या खालून पण जरा पाणी मार तिकडे.
हो, मग.
चल.
तर मंडळी, सकाळी मला जरा काम होतं एक, म्हणून मी आलो होतो. तर इकडे जवळच स्वामी समर्थांचा मठ होता, तर मी त्यांचं दर्शन घेतलं स्वामींचं जाऊन. खूप छान आणि प्रसन्न असं वाटलं इकडे येऊन मला, आणि शांतता पण होती.
हॅलो, नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. आत्ताच कामावरनं जाऊन आलो आणि आता मी जातोय जरा एक ठिकाणी, कारण आज माझ्या सरांची रिटायरमेंट आहे, त्यांना चाललो भेटायला. तर जातो आता, ट्रेन पकडतो, तिकीट वगैरे काढतो, जायचं आहे, मुंबईलाच आहे. आता कामावरनं आलो मी, आता जस्ट निघालो जायला. बघा बघा मंडळी, आम्ही आता ट्रेनसाठी थांबलो आहे. मी खूप गर्दी आहे बघा रात्री असून पण. ती लोकं थांबली आहे ट्रेनची वाट बघायला.
फायनली ट्रेन आली आणि मला जागा भेटली बसायला. आता निघाली आहे ट्रेन. फायनली मी उतरलो स्टेशनला. मला थोडा लेटच झाला आहे त्यांच्या इथे जायला. प्रोग्राम तर कधी स्टार्ट झाला असेल. तर आता बघा, हे बघा मुंबईची गर्दी बघा. मुंबई मुंबई जीवाची मुंबई. मी विचार केला काय गिफ्ट घेऊ, तर मला समजत नव्हतं. तर समोरच एक दुकान मला दिसलं, तर मी अशी एक फ्रेम सिलेक्ट केली. तर तुम्हाला कशी वाटतंय बघा, हे मी गिफ्ट दिलं आहे सरांना. हे बघा, अशी डिझाईन आहे, मला खूप आवडली म्हणून मी सिलेक्ट केली त्यांना द्यायला. फायनली मी आलो तर माझे मित्र भेटले इकडे, त्यांना जरा भेटलो. सर जरा बिझी होते, कार्यक्रम आधीच आटपला होता त्याच्यामुळे.
मंडळी, मी आता आलो आहे माझ्या सरांच्या रिटायरमेंटसाठी. माझी जेव्हा सुरुवात झाली काम करायची ऑफिसमध्ये, तेव्हा फर्स्ट हेच होते, त्यांनी मला सपोर्ट केला आणि आज त्यांचं रिटायरमेंट आलं आहे. तर एक म्हणजे वाईट पण वाटतं आहे मनातून, पण त्यांच्या भावी आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि छोटीशी भेट माझ्याकडून त्यांना. म्हणजे मी कामावरनं गेलो, परत घरी चेंज करून आलो. आता आम्ही थोडं वेगवेगळ्या म्हणजे ठिकाणी आहोत त्याच्यामुळे.
मी पण तेच म्हणेन की एवढं लांबून माझ्यासाठी खास माझा मित्र सहकारी चांगल्या कामासाठी मला भेटायला आला, याबद्दल त्याचा सर्व माझ्या परिवारातर्फे त्याचा हार्दिक आभार. तुला देखील तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुझी चांगली प्रगती होते, तुझ्या संसारात तुला सुख प्राप्त होते आणि तुझी वारंवार प्रगती होऊन ज्या कामात तू हात घालशील तिथे तुला चांगला प्रतिसाद मिळून तुझं उत्पन्न वाढू दे, एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Thank you. आणि सर माझे व्हिडिओ नेहमी बघतात, त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार आणि तुम्हाला ऑल the best sir.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अरे.
हे आहेत आपले राकेशजी म्हणून. तुम्हाला देखील आमच्यातर्फे एवढ्या लांबून आमच्या भेटीसाठी आलात, आमच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमासाठी आलात, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि यापुढे तुमची सगळ्यांची प्रगती होऊन या भूतलावर जे जे काय काम तुम्ही हात घाला जिथे तिथे तुमची प्रगती होऊन चांगला आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होते आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला, परिवाराला चांगलं यश प्राप्त होते, हीच मी देवाकडे प्रार्थना करतो.
Thank you sir.
तर आम्ही आता निघालो, उद्या कामावर पण जायचं आहे त्याच्यामुळे. तर भेटू मंडळी माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा माझं चॅनल Kokani.chetan, कोण नवीन असेल त्यांनी. बाय.